समाधान आहे नारायण जवळीक, न लगे वाहने संसार उद्वेग, जडोने दीपांग देवराव. एक प्रश्न विचारतो, भैरवी घ्यायची का पिंगळा? मोठ्याने सांगा. पिंगळा. एक 5 मिनिटात पिंगळा होईल आणि कीर्तन संपणार आहे. तुकोबाराय सांगतायत जगाकडं काय बोलावं, पण जगामध्ये मला एकच आठवला. कोण? तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, माझा देव मला आवडला. आणि त्यानं काय केलंय? व्यापी एले जगतेने एका. कसा आहे तो? तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासे काम विषयावरी विठ्ठल विस्तारला जनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, सप्त पाताळे भरवणे विठ्ठल मनी मानसी. काय आम्ही भक्ती करणे किती, काय एकला हरी तुम्हासी, अवघा भरोनी उरलासी, वाणी खानी रसी रूपी गंधी, हरी व्यापक सर्वत्र समाना, व्यापी एले जगतेने एका. आणि त्या देवाला जर तुम्हाला मानायचं नसेल तर एक दिवस येईल ना, हातवरती करा मग. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा
हो जरा शेवटी बा काळ बांधून नेईल, जरा शेवटी बा.
आमचे काय बजाईल,
आमचे काय बजाईल,
आमचे काय बजाईल,
काय बजाईल.
पिंगळा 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 माधवारी, बोली बोलतो देखा पिंगळा माधवारी,
हो पिंगळा माधवारी,
बोली बोलतो देखा पिंगळा माधवारी,
हो पिंगळा माधवारी, बोल बोली तो देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोली तो देखा पिंगळा माधवारी.
निर्गुण निराकार मन बाहुर माझका,
निराकार दादा बाहुर माझका,
शकून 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 सांगावया आला या माई माझना, शकून सांगावया या माई माझना,
हो शकून सांगावया आहे माई माझना, शकून सांगावया या माई माझना.
करुणी उचित प्रेम खाली हृदयात, दान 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 मागयास, आलो दान मागयास,
दान मागयास, आलो दान मागयास, दान मागयास, आलो दान मागयास, दान मागयास, दान मागयास.
हे डौल फिरवितो तुम्ही डोगो डोगो ऐका, हात वरती
फिरवितो तुम्ही डोगो डोगो ऐका,
डौल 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 फिरवितो, तुम्ही डुगू डुगू ऐका,
डवर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
डुगू डुगू ऐका,
डुगू डुगू ऐका,
डुगू ऐका।
पारावर बसलेले हात वरती करता का? नका पाय वर करू, पण हात मंदिरातले। पिंगळा महाद्वारी
बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी।
माणसाला मुंगळा जरी चावला तरी पिंगळा झाला पाहिजे आता कीर्तनात। हा, आणि खरंय गरजेची प्रमाण फक्त ती आता युट्यूबला फेमस झाली म्हणून आता लोकांच्या लक्षात यायला लागली, नाही तर बरीच काही प्रमाण होती।